सो योगिता, मालवणी शिकली आहेस का? आता तू मालवणी कुटुंबामध्ये आली आहेस, सो शिकली आहेस का मालवणी?
मी एका कॅरेक्टरसाठी शिकत होते, पण मध्ये जरा सुटलं आणि हा तेव्हा मी कॅरेक्टरसाठी शिकले.
हा. हा. पण ना सौरभने आता 4 महिन्यात तुला शिकवलं का? किंवा 2-2.5 वर्ष जेव्हा तुम्ही डेट करत होतात तेव्हा शिकवलंय का नाही तू हे बोल?
नाही, आता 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 येऊन
नाही नाही, आता हा आता तेच ते कॅरेक्टरसाठी नाही ग.
थोडं थोडं येतं?
मला असं मी फक्त तो काय बोलतो ते मी रिपीट करू शकते, म्हणजे असं मी स्वतःहून वाक्य फॉर्म नाही करतात मला.
हा. I love you बोलून दाखव त्याला मालवणीमध्ये.
त्याच्यात ना त्याचं काय असतं? नाही, त्याचं असं वेगळं काय नसतं.
काय नसतं?
काय नाही, असं वेगळं काय नसतं. काय
म्हणजे काहीतरी असं प्रेम व्यक्त करून दाखव मालवणीमध्ये, काहीतरी असेल
हा, काहीतरी असेल ना.
काय असतं?
ना?
असं नसतं.
माझं तुझ्यावर लई प्रेम असा.
नाही
नाही नाही नाही नाही.
नाही,
नाही, हे चुकीचं मालवणी.
माझा प्रेम हा तुझ्यावर, माझा प्रेम हा, माझा प्रेम हा तुझ्यावर.
माझं प्रेम हा तुझ्यावर, प्रेम हा तुझ्यावर.
अजून काय असं वेगळं काय नसतं. असं I love you वगैरे आमच्या पहिले शिव्या नाही रे, खय चाललं तुका काय हा? ती एकदम मधाळ आणि अशी गोड, म्हणजे त्या शिव्या दिल्यावरती पण असं वाटतं अरे
हा,
वाटत पण नाही त्या शिव्या आहेत.
यार काय मारामारी करू. <laughs> पण आम्हाला मजा, मी खूप
मग तू देतोस तिला मालवणीमध्ये असं काय बोलतोस आणि तिला ते कळतच नाही.
नाही, मी नाही, आम्ही बऱ्याच जेव्हा ती जर सांगत होती की ते कॅरेक्टरसाठी जेव्हा ती काम करत होती त्यावेळेला आम्ही बऱ्याचदा मालवणी हिनेच ठरवलेलं आपण उद्यापासून मालवणीमध्ये बोलायचं. मग काय ना काहीतरी असं तुटक तुटक बिचारी सगळे तुका पाणी हवा असा
तुटक फुटक जे काय बोलायचं,
<laughs> तुझा
असं.
कुठेही सा कुठेही वा.
टोन पण एक वेगळा असतो ना मालवणीचा.
हा, ती ती म्हणजे बेसिकली लोकांचं कसं असतं की एका शब्दाच्या मागे सा हे लावलं की तो मालवणी झाला, पण असं नसतं.
लावलं मालवणी झाला.
आणि एक ऍक्च्युली ती एक हेल आहे मालवणीमध्ये,
हो.
हो,
ते फक्त आहे ना खोय अरे इलय थांब काय नाही आ.
हा.
हे चालू असतं.
हा, ऍक्च्युली इंटरव्ह्यू मालवणीमध्ये व्हायला हवा होता.
पण फार, अरे बापरे,
<laughs>
माझा माईक काढून घ्या.
<laughs>